अगर मैं ncp की बात करूं तो ncp पर भी करीब करीब सत्तर हजार करोड़ रुपए के घोटालों का आरोप है।
सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग पिसिंग पिसिंग.
पण मारुतीचा शेपूट सारखं अजित पवारांचा जरंडेश्वरची मालकीची ले पुढेच पुढे पुढे पुढेच जात आहे.
नमस्कार, मी डॉक्टर बाळासाहेब पिंगळे. जात, परिवारवाद आणि भ्रष्टाचार या निसर्गदत्त कलंकांना दूर करण्याचं सामर्थ्य केवळ आणि केवळ ईश्वराच्या ठाई विराजमान असते. परंतु एखाद्या निष्कलंकित व्यक्तीला कलंकित बनवणं अथवा कलंकित व्यक्तीला जगाच्या पाठीवरचं सर्वात मोठं कलंकित व्यक्ती बनवणं, जगाच्या पाठीवर त्याच्या एवढा भ्रष्टाचारी दुर्जन व्यक्ती कुणीच नाही एवढं त्याचं चित्र रंगवणं आणि परत त्याच व्यक्तीला महात्मा, नेतृत्व, कौशल्यशाली व्यक्तीपर्यंत पुन्हा त्याचं रूपांतरण करणं हे जगाच्या पाठीवर केवळ आणि केवळ नरेंद्र मोदी यांना शक्य आहे. म्हणून नरेंद्र मोदी हे ईश्वरापेक्षा श्रेष्ठ ठरतात. म्हणून पहिल्यांदा आपण नरेंद्र मोदीचं श्रेष्ठत्व मान्य करावंच लागेल. आणि याच नरेंद्र मोदींच्या शक्ती सामर्थ्याची गुणवैशिष्ट्ये आपल्याला जर जाणून घ्यायची असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आई गंगेचा बोलावा आला आणि नरेंद्र मोदी गुजरात सोडून काशी विश्वनाथाला शरण गेले. आई गंगेची आरती करत असताना एक चमत्कार घडला आणि तो चमत्कार म्हणजे त्या गंगेचं संपूर्ण सामर्थ्य नरेंद्र मोदी यांच्या अंगी अंतर्भूत झालं. आजवर भाजपा आणि संघ परिवार देवधर्माच्या नावावर कुठेतरी ध्रुवीकरण करून एक दोन राज्यामध्ये अथवा कुबड्याच्या मदतीनं कुबड्यावर चालणारं केंद्रातलं सरकार बनवत होता. पण शुद्ध करण्याचं सामर्थ्य, दुर्जनांना शुद्ध करण्याचं सामर्थ्य, दुर्जनांना पवित्र करण्याचं, भ्रष्टाचाऱ्यांना अतिशय परम पवित्र बनवण्याचं सामर्थ्य नरेंद्र मोदी यांच्या अंगी आलं आणि दिल्लीच्या राजसत्तेचा मार्ग हा निष्कंटक झाला. अहो, कुणी सर्वात श्रेष्ठ भ्रष्टाचारी असू द्या, चोर असू द्या, दरोडेखोर असू द्या किंवा एखाद्याचं निव्वळ पापी म्हणून ज्याचं राजकारणामध्ये वर्णन केलं जाईल असा व्यक्ती असू द्या, तो नरेंद्र मोदींना शरण गेला, त्यांचं दर्शन घेतलं तर तो तात्काळ पवित्र झाल्याशिवाय राहत नाही. एवढं महात्म्य नरेंद्र मोदी यांच्या अंगी शक्ती अंतर्भूत झालेली आहे.
म्हणून ते पूर्वीची भाजपा संघ परिवार आणि आत्ताचा भाजपा हा दोन्हीमध्ये हा मूलभूत फरक आहे. अहो, एखाद्या निष्कलंकित व्यक्तीला कलंकित बनवणं साधं सोपं काम आहे का? किंवा एखाद्या कलंकित व्यक्तीला कलंक अतिशय कलंकितमध्ये रूपांतरित करणं, ओढून रंगवणं त्याला सोपं काम नाही. याचं उत्तम उदाहरण द्यायचं जर झालं तर बघा, या आपल्याच राज्यामधले सर्वात भ्रष्टाचारी, सत्तर हजार कोटीचे बँकेचा घोटाळा केलेले, सर्वात कलंकित, जगाच्या पाठीवरचा सर्वात राजकीय दुर्जन व्यक्ती म्हणून ज्याला प्रतिबिंबित केलं ते नरेंद्र मोदींनी अजित पवार यांना. अहो, राज्यातच नाही तर भोपाळमध्ये त्यांनी या संदर्भामध्ये अगदी लोकांना निक्षून सांगितलं.
अगर मैं ncp की बात करूं तो ncp पर भी करीब करीब सत्तर हजार करोड़ रुपए के घोटालों का आरोप है. महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव बैंक घोटाला, महाराष्ट्र सिंचाई घोटाला, अवैध खनन घोटाला, इनकी लिस्ट भी बहुत लंबी है.
आणि मग बघा काय की भोपाळमध्ये सांगितल्यानंतर सुद्धा पूर्वी सुद्धा बघा आमचे त्यांचे जे राजा बोलतोय म्हटल्यावर काय, महात्मा नरेंद्र मोदी यांनी बोलल्यानंतर त्यांचे परम शिष्य, परमश्रेष्ठ शिष्य कोण राज्यातले पंत कामाला लागले देवेंद्र फडणवीसजी. आणि त्यांनी मग लगेच सांगितलं, अजित दादासारखा भ्रष्टाचारी जगामध्ये कोणी नाही. काय म्हणाले ते? म्हणाले अजित दादा चक्की पिसिंग, चक्की पिसिंग.
सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 अँड पिसिंग. घोटाळ्यामध्ये अजितदादांची अवस्था आम्ही काय करणार? आमचे नाथाभाऊ खडसेंच्या भाषेत सांगायचं झालं तर आमचं सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 अँड पिसिंग.
आता एकदा परमशिष्य नरेंद्र मोदीचे परमशिष्य असलेले फडणवीस बोलतायत म्हटल्यानंतर अंधभक्तांना तर किती उधाण येईल. आता शेवटी राजा बोलतोय, भक्त बोलतायत म्हटल्यानंतर अजित दादाचं तर मग तर कामच झालं ना. <laughs> मग लगेच किरीट सोमय्या भक्त पुढं आले, सरसावून आले. ते म्हणले अरे जरंडेश्वर म्हणजे हनुमानाचं मंदिर आहे, जरंडेश्वर हे हनुमानाचं मंदिर आहे. आणि जशी हनुमानाची शेपटी संपत नाही ना, तशी अजित पवारांच्या भ्रष्टाचाराचा सुद्धा असं ती शेपटी आहे, भ्रष्टाचाराची शेपटी ती लांबतेच आहे, लांबतेच आहे. काय म्हणताय ते किरीट सोमय्या?
जरंडेश्वर मारुतीचं मंदिर प्रसिद्ध आहे.
पण मारुतीचा शेपूट सारखं अजित पवारांचा जरंडेश्वरची मालकीची लेयर पुढेच पुढे पुढेच पुढे पुढे पुढेच जात आहे.
अहो इतका कलंकित केलं की जगाच्या पाठीवर अख्खा पक्षच भ्रष्टाचारी म्हणून ठरवला, नॅचरली करप्ट पार्टी म्हणून ठरवलं. ईडी I असेल, सी बी आय असेल, इन्कम टॅक्स असेल, ज्यांना ज्यांना भय वाटतं, आज घडीला ना हे बघा, ज्यांना भीती वाटते ईडीची, अरे काही करू नका, काही करू नका. राज्यामध्ये असाल तर देवेंद्र फडणवीसांना शरण जा. अरे तुम्ही देश पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर तर राजकारण करायचं असेल ना तुम्हाला, आणि तुम्हाला जर राष्ट्रीय पातळीवर जायचं असेल ना तर ते नरेंद्र मोदीला आणि अमित शहाला शरण जा. अहो एवढंच कशाला, तुम्ही नुसती हजेरी जरी लावली भाजपा कार्यालयामध्ये तर तुमचं सी बी आयचं भय असेल, तुमचं ईडीचं भय असेल, इन्कम टॅक्सचं भय असेल, अरे गेलं म्हणून समजा, गेलं म्हणून समजा, तुम्हाला इतकंची ते भय बाळगण्याची गरज नाही. आज जो भाजपामध्ये जाईल, ज्याला शांत झोपायचंय ना, आता निवडणुका लागलेल्या आहेत, ज्यांना खरंच शांत झोपायचंय त्यांनी खरंच भाजपा कार्यालयामध्ये जा, एकदा शरणागती स्वीकारा आणि मग बघा तुम्हाला कोणत्याही या यंत्रणाचं भय तुमच्या मनात येणार नाही. आणि तुम्हाला तुरुंगात ते जे गज दिसतात ना, ते काय म्हणतात लोखंडी, ते तुरुंगाचे, ते सुद्धा डोळ्यासमोर उभे राहणार नाहीत. म्हणून आणि एवढं पवित्र होऊन घ्यायचं असेल तर सांगा बरं, जगाच्या पाठीवर असा कोणता एखादा महात्मा असू शकतो, असं एखादं ठिकाण असू शकतं की जी सगळी तुमची पापं धुवून टाकेल म्हणून? पण एकमेव भाजपा असा पक्ष झालेला आहे.
सबसे पहले अजीत दादा उप मुख्यमंत्री बनने के बाद पहली बार आए हैं और मैं इनके साथ पहली बार मंच पर कार्यक्रम कर रहा हूं, तो मैं दादा को एक बात कहना चाहता हूं। दादा, बहुत समय के बाद आप सही जगह पर बैठे हो। यही जगह सही थी, मगर बहुत देर कर दी आपने।
नमो गंगे नमामि गंगे म्हणत गंगा नदीमध्ये जी काही गटाराची तोंड उघडली आहेत आणि हजारो कोटीचा प्रकल्प नरेंद्र मोदींनी ते गंगा शुद्धीकरणाचा प्रकल्प राबवला आहे. ते तीर्थक्षेत्र आहे, तीर्थ आहे, ते पिलंच पाहिजे, भलेही अनेक गटारं त्यामध्ये तोंड उघडत असतील तरीही. पण नरेंद्र मोदींना या बाबतीमध्ये, या संदर्भामध्ये आपल्याला नक्कीच मान्यच करावं लागेल, कारण त्यांनी माणूस पापी नसतो, परिस्थिती पापी असते. गंगा ही नेहमी पवित्रच आहे, भलेही तिची तोंड, तिची गटाराची तोंड त्या गंगेमध्ये उघडले असतील तरी ती पवित्रच आहे. म्हणून दुर्जन असाल, पापी असाल, भ्रष्टाचारी असाल, परिवारवादी असाल तर या गंगेमध्ये जा. शेवटी परिस्थितीमुळे तुम्ही तसे झालेला असतात. म्हणून हे आध्यात्मिक तत्वज्ञान तुम्ही अंगीकारा आणि भाजपच्या गंगेमध्ये जा, डुबकी मारा, शुद्ध व्हा आणि सगळ्या सर्व भयामधून, चिंतेमधून, काळजीमधून स्वतःची सुटका करा. धन्यवाद.